कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज इथे आपण माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये आज सासवड या ठिकाणी आहोत, माऊलींचा पालखी सोहळा. तर आज आपण वारकऱ्यांच्या भावना जाणून घेऊ. आज आपल्यासोबत बाबा, आपलं गाव कुठलं आहे?
गाव आमचं परभणी जिल्हा, पालम तालुका, संत मोतीराम महाराज दिंडी क्रमांक 49.
हां हां, बरोबर, माझ्याकडे बोला. तर आपण कधीपासून वारी करता?
मी 1900 जवळजवळ 25 वर्ष झालं मला वाऱ्या करून.
25 वर्ष.
हा, 25 वर्ष.
अच्छा अच्छा. तर आपला व्यवसाय काय काय करता तुम्ही?
मी रिटायर माजी सैनिक आहे.
हा,
मी 1971च्या वारमध्ये होतो. पाकिस्तानचे 2 लाख सैनिक पकडले होते आणि पूर्ण भारताच्या जेल भरले होते आम्ही.
अच्छा
त्यावेळेस इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर होती आणि त्यांनी दिल्लीचा 2 करोड रुपये खर्च होता आणि त्यांनी 6 महिने ठेवून पुन्हा आपण पाकिस्तानमध्ये वापस केलं सैन्य.
अच्छा अच्छा अच्छा.
हा,
तर तुम्ही रिटायरमेंट झाल्याच्या नंतर त्यावेळेसपासून वारी करता समजा.
वारी करतो.
वा. तर यांची देशसेवा पण आहे आणि देशसेवेच्या नंतर ही हरिभक्तीची सेवा पण करत आहात. फार 92ला ते रिटायर झाल्याच्या नंतर त्यांनी माऊलीची वारी आणखी सुद्धा सोडली नाही. आणि त्यांचं जवळपास वय तुमचं काय आहे सध्या?
75, 75.
75 वर्षे वय असून सुद्धा या वयात पण वारी करतात. आणि ते देशभक्त असल्यामुळे त्यांना देशभक्तीची आवड असून सुद्धा माऊलीची या सोहळ्याची, पांडुरंगाची पण आवड आहे, हे फार विशेष आहे. नाहीतर विचार जर केला तर नोकरीदार म्हणा, कोणते पण त्यांना परमार्थ आवडत नाही, नाहीतर जास्त पण यांचा देशसेवा करून पण परमार्थामध्ये आहेत, हे खरंच हे माऊलीचा एक प्रकारचा फार मोठा आशीर्वाद आहे. आणि या वयात 75 वयामध्ये सुद्धा ते वारी करतात, हे एक स्वाभिमानाची गोष्ट आहे. तर आपण कोणत्या दिंडीमध्ये आहे तुम्ही?
मी श्री संत मोतीराम महाराज फळा दिंडी क्रमांक 49 रथाच्या पाठीमागे.
अच्छा अच्छा. काय म्हणजे तुमचं वारीमध्ये तुम्ही इतके वर्ष झाले आले, काय वारीचा तुम्हाला काय अनुभव आहे नेमका?
ह्या वारीमध्ये आल्यानंतर जशी आम्हाला देशसेवा करण्याची संधी मिळाली तशीच आम्हाला परमार्थ करण्याची संधी मिळाली.
हा,
खरं म्हणजे देशसेवा करायची झाली तर शस्त्र उचलायला पाहिजे आणि हे आपली परमार्थ करायचा जर झाला तर शास्त्र उचलायला पाहिजे.
क्या बात है,
म्हणून आम्ही ह्या दिंडीमध्ये आलो आणि ही एनर्जी आम्हाला मिलिटरीमध्ये मिळाली. आपण देशरक्षा वया धर्म तारा वया, देशरक्षा वया धर्म तारा वया, कोण झुंजास मागे सरे, मर्द आम्ही हिंदुस्थानी खरे, ही आपल्या हिंदुस्थानची गाथा आहे.
क्या बात है, वा वा. बघा, खरंच त्यांचं बोलणं ऐकून आपल्या प्रत्येकाच्या अंगावर शहारे आले आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नाहीतर माऊलीच्या सोहळ्यामध्ये आपण एवढे सोहळा बघतो, कोण कोणत्या गावचा, कोण कोणता, नाहीतर मी असंच गेल्या वर्षी वेळापूरच्या ठिकाणावर गेल्यावर एका पोलीस अधिकाऱ्याला विचारलं, साहेब तुम्ही एवढं मॅनेजमेंट एवढी लाखो समाज आहे, 10 लाख जवळपास माऊलीच्या सोहळ्यामध्ये, तुम्ही एवढी कसं काय तुम्ही हे सूत्र हे करता? तर म्हणले महाराज आमचं काही नाही, आम्ही मात्र निमित्त आहे, माऊली सगळा आहे सोहळा माऊलीच पार पाडून घेते, हे विशेष आहे. आणि दुसरं विशेष म्हणजे या माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये कोण कोण्या जातीचा, धर्माचा, पंथाचा काही गरज नाही, फक्त ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरामध्ये सगळे वारकरी चालत असतात. आणि या वारीमध्ये कुणाला आपण जर एखाद्या श्रीमंताचं लग्न असलं तो निदान 4-5 हजार लोकांना तरी पत्रिका देतो, निमंत्रण पत्रिका, पण जेवढ्या पत्रिका दिल्या तेवढे लोक येत नाहीत. 5,000 जरी पत्रिका दिल्या तर कदाचित 4,000 3,000 येतील, पण वास्तविक पाहता माऊलींच्या सोहळ्यामध्ये कुणाला निमंत्रण नाही, आमंत्रण नाही, कोण कोण्या जातीचा धर्माचा काही माहिती नाही, पण खांद्याला खांदा लावून ज्ञानोबा तुकाराम या नामाच्या गजरामध्ये वारकरी दुमदुमून जातात. हे खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचे वैभव आहे. आणि तुम्ही या वारीमधून तुम्हाला काय म्हणजे घ्यायला मिळालं?
ह्या वारीमध्ये जे माणसं म्हणतात स्वर्ग आहे स्वर्ग आहे, पण मेल्यानंतर स्वर्ग नाही, जिथे पण स्वर्ग ह्या वारीमध्ये आम्हाला बघायला मिळालं.
हा, क्या बात आहे, वा, खरंच स्वर्गच आहे. आणि संत मोतीराम महाराजांच्या परंपरेमध्येच अखंड सेवा अविरत यांची असते फळा, श्री क्षेत्र फळा या ठिकाणी. आणि वारी फार जवळपास 25 वर्षापासून बाबा वारी करतात आणि देशभक्ताचा मला पण स्वाभिमान आहे. मी पण असं, मी या जगामध्ये फक्त दोन पांडुरंगाला मानतो, एक विटेवरचा आणि दुसरा सीमेवरचा. फरक काय आहे तर विटेवरचा पांडुरंग परमात्मा आलेल्या भक्ताचे संकट निवारतो, पण आमचा सीमेवरचा विठोबा आलेल्या भक्ताचा आलेल्यांचे संकट स्वतःवर घेतो, पण त्यांचे उपकार आपण मानले पाहिजेत. त्या स्वरूपामध्ये देशभक्त आपल्यासोबत आहेत. तर आपण यांची मुलाखत ऐकलेली आहे, त्यांच्यासोबतच आपले तुम्ही पण तुमच्या टोपीवरून तुम्ही पण नाव कोणतं साहेब?
माझं गाव घटांगरा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
अच्छा अच्छा, तुम्ही कधीपासून वारी करता?
हो, मी सुरुवातीला मारुतराव महाराज हरिभक्तपरायण वैकुंठवासी मारुतराव महाराज दस्तापूरकर यांच्या सानिध्यामध्ये भरती होण्याच्या अगोदर जवळजवळ 7-8 वाऱ्या केल्या.
बर,
तिसरी चौथीला असताना मारुतराव महाराज दस्तापूरकर यांनी माळ घातली आणि तेव्हापासून हा मारुतराव महाराज दस्तापूरकर यांच्या माळ आहे माझ्या गळ्यामध्ये.
तुमच्या गळ्यात माळ त्यांनी मारुतराव महाराज
आणि तेव्हापासून मी भरती झाल्याच्या नंतर सुरुवातीला 7-8 वाऱ्या केल्या आणि रिटायरमेंट झाल्यावर आता ही पहिलीच वारी आल्या.
तुम्हाला संत म्हणजे मारुतराव महाराजांचाच आशीर्वाद, त्यांच्याच आशीर्वादाने तुम्ही नोकरीला पण लागले.
हा दस्तापूरकर. हा
आणि बघा, संत मारुतराव महाराज असे एक परभणी जिल्ह्यात संत होऊन गेले.
हो.
तर त्या काळी मारुतराव महाराज यांची कीर्ती ऐकून वेदांत वाचस्पती जगन्नाथ अण्णा पवार आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये आले आणि मारुतराव महाराजांनाचं वातावरण बघितलं. 24 तास त्यांची कीर्तन चालून आलेली पब्लिक उपाशी जात नाही. तर जगन्नाथ अण्णा पवार यांनी मारुतराव महाराजांचं दर्शन घेतलं आणि म्हटले, बाबा मी आतापर्यंत ख्याती ऐकून होतो की संत मारुतराव महाराज नावाचे एक संत आहेत, कीर्तनाला गर्दी असते. तर मी आतापर्यंत भरपूर मारुती बघितली आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. भद्रा मारुती म्हणजे झोपलेला मारुती मी आतापर्यंत बघितला, काळा मारुती बघितला, पंचमुखी मारुती बघितला, तांबडा मारुती बघितला, पण फिरता मारुती आज फक्त परभणी जिल्ह्यात बघितला. तेच म्हणजे मारुतराव महाराज. आणि त्याच मारुतराव महाराजांनी आमच्या देशभक्त सोपानभाऊ राठोड यांना माळ घातली. त्यांच्या सानिध्यातच यांनी अनेक वाऱ्या केल्या आणि आजही ते माऊलींची सोहळ्याला आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आमचे देशभक्त पौळ साहेब हे सुद्धा आलेले आहेत. तर आपण यांची मुलाखत ऐकलेली आहे. तर तुम्हाला माझ्या या उभा सीमेवरचा विठोबा या देशभक्तिमय चॅनलकडून माझ्या तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. अशीच तुमच्याकडून देवाची, देशाची, साधुसंताची सेवा घडो अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. मी रामायणाचार्य देशभक्त प्रेमी वैजनाथ महाराज थोरात. सर्वांना माझा रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल.